नळाचं कनेक्शन दिलं गेलं आहे, दिलं आहे ना. मग ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या तर पहिला टप्पा एक मध्ये आपण दोन हजार बावीस मध्ये काय घेतलं तर घेतलं जल जीवन मिशन म्हणजे काय याची ओळख करून घेतली आपण दोन हजार बावीस तेवीस मध्ये. आणि तेवीस चोवीस मध्ये आपण काय घेतलं तर मग हे आता योजना तयार झाली आणि योजना राबली, योजनेच्या वतीनं काम झालं. तर टप्पा दोन मध्ये काय घेतलं आपण, काय घेतलं टप्पा दोन मध्ये जलजीवन मिशनच्या अंतर्गत? त्या सगळ्या डायऱ्या ठेवल्या का उशाखाली मध्ये घेतला आपण. आता ही योजना तर तयार झाली, पाईपलाईन टाकली, सगळं झालं, टाकी झालं. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण घेतलं जल जीवन मिशन योजनेची देखभाल, दुरुस्ती आणि हस्तांतरण प्रक्रिया घेतली का नाही घेतली? तुम्हाला देखभाल दुरुस्तीच्या अनुषंगाने तुम्हाला त्या गोष्टी माहीत असल्या पाहिजे. तुम्ही जर पाणी पुरवठा समितीचे सदस्य आहे तर तुम्हाला काय काय गोष्टी त्या त्याच्यामध्ये अपेक्षित आहे त्याची माहिती असली पाहिजे, त्याचं ज्ञान असलं पाहिजे. ही माहिती आपण टप्पा दोन मध्ये घेतली, बरोबर आहे. मग देखभाल कशी करायची, त्याची दुरुस्ती कशी करायची, त्याची मॅनपॉवर काय पाहिजे, पैसे किती पाहिजे, कसे पाहिजे, आहे ना. आणि मग सरकारनं त्या धोरणामध्ये किंवा त्या अभियानामध्ये आपल्याला सांगितलं गेलं ग्रामपंचायतला पाणी या विषयावरती दिलं. पण हे अभियान राबल्याच्या नंतर इथून पुढे तीस वर्ष आम्ही पाणी या विषयासाठी कुठल्याही ग्रामपंचायतला निधी देणार नाही. तुम्हाला आता काय वाटतंय तर तुम्ही ग्रामपंचायत म्हणून व्ही डब्ल्यू एस सी म्हणून आता सांगा तुमचे काय प्रश्न आहेत, या योजनेमध्ये आपण पूर्ण करण्यास सरकार सरकार तयार आहे, बरोबर आहे. मग इथून पुढे जर ही योजना चांगली चालवायची आहे, निरंतर चालली पाहिजे, शाश्वत पद्धतीची असली पाहिजे, मग ही जबाबदारी सगळी ग्रामपंचायतची आणि त्या व्ही डब्ल्यू एस सी समितीची आणि त्या गावाची होती, बरोबर आहे. मग आपण प्रत्येक गावापर्यंत पुरू शकत नव्हतो किंवा सरकार तुमच्या दारापर्यंत येऊ शकत नव्हतं, म्हणून आपण तुमच्यासारखे पाच पाच रिसोर्स पर्सन त्या गावामधून निवडले, माहिती आहे ना. आणि मग त्या पाच पाच लोकांना प्रशिक्षित करून माहिती ज्ञान देऊन याचा परिणाम तुमच्या ग्रामपंचायतमध्ये व्ही डब्ल्यू एस सी मध्ये व्हावं आणि तुम्ही त्या गावासाठी तशा पद्धतीचं काम करावं.